तर hello guys, welcome back to another blog. तर आज खूप दिवसांचा ब्लॉग येते, महाशिवरात्रीचा ब्लॉग येतोय. तर वाजलेत किती बघू शकता, 12 वाजले. तर मी चाललो आता आमच्या शंभूच्या मंदिरात. आमचं मंदिर आहे ते खालती. तर बघा बघा सगळं घेतलंय मी. ते दूध, गंगाजल वगैरे टाकले, ते बेलपत्र वगैरे, अगरबत्ती माझ्या हातात आहे, धूप वगैरे. आणि मी चाललोय, तर भेटूया पुढे. तर काहीच बघा, निघलो गावच्या बाहेर, तर पूर्ण काळोख आहे बघा. गाडी इथे लावले दोन्ही आपले, पण चाललोय इकडनं. तर चाललोय आपला हा मंदिर तर खंडोबाचा. आणि आता आपण चाललोय खालती, तर मग खालती गेलो दाखवतो डायरेक्ट. गाईज, मी आता पोचलोय मंदिराच्या इथे. बघा, कुत्रे इथे भुकतात.
मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो
तर गाईज, आपण डायरेक्ट सकाळहून डायरेक्ट इकडे आलोय पिंपळेश्वरला आमच्याकडे. जत्रा इकडे हरली आहे मस्त आहे की फुल खतरनाक. तर मंदिर तिकडे पुढे दिसत असेल तर बघा. आणि माझा आवाज येत नसेल जास्त, तर भेटूया आपण पुढे जाऊन. उंट बीट आलं इथं भाई, डायरेक्ट येत. तर काय जेव्हा लाईन बघ इथे, आपण दर्शनाला बघूया, ट्राय करूया, नाहीतर मग डायरेक्ट जाऊया पाळण्याच्याकडे. तर गाईज बघा, जत्रा मस्त की भरले, आकाश पाळणे. आता आपण चालू आकाश पाळण्यामध्ये पहिले, नंतर जाऊ ब्रेक डान्समध्ये. तर भेटूया पुढे. सो गाईज, तर बघा इथे फुल गर्दी आहे, फट्टे गर्दी आहे, फुल लाईन, लास्टपर्यंत लाईन लागलेली आहे. वरती पण फुल लाईन आहे. आणि बघू आपल्या किती टायमात भेटतं. तर आता इथे पब्लिक आपली, तर भेटूया पुढे. गाईज, इथे खूप गर्दी होती, तर ह्या भाईने आपल्याला पुढे घेतलं, कारण की आमचा नंबर लय लांब मागे होता. तर आम्ही बसलेलो आता याच्यामध्ये पाळण्यामध्ये. बघा आपले चालू झालेले आहे. खालती पब्लिक अजून खूप आहे. हे बघा, इथे याची फुल पाठून चहा झालेली आहे. तर काय सांगू शकतो. आणि वरतून व्ह्यू बघा तुम्ही, काही माशाअल्लाह व्यवहार आहे.
भंगाट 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 भंगाट. हर हर महादेव.
नमे पार्वती पते, हर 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 महादेव.
आपण नाही गेला आपण.
हा काहीच बघा, याची फुल फाटलेली आहे. अरे बादशाह नाही, आणि एवढी फाटली आहे बघा दोन्ही हात. आणि मी बघा, आणि मी बघा, आणि मी बघा, हे बघा, आपण काय हात काय धरलेलं आहे, विषयच नाही बाई. हे बघा, आणि मग खालची पब्लिक फुल चिल्ला चिल्ली चालते. हे बघा, इथं पब्लिक आहे.
पोटामध्ये इथे गोळा आणि याच्या दिवसा शिवाय सुट्ट्या आता. ए भैया जोरात फिरा बहिणी भाई, भैयाची गाड गाईड शिवाय देत नाही, आलं शिवाय देतोय, त्याला बीप करायला लागेल. बघा भैया फिरा जोरात तुझ्या आईच्या गावात मी लोक झालो. गाईज, आता आपण हे खेळायला आलोय, बघूया इथं काय लागतोय का. भाई बोलला म्हणून खेळायचं का. आता आपल्या भाऊच खेळतोय, 50ला गेम आहे. बघ किती पॉईंट करतोय बघूया. टाक चल टाक. 3. अरे टाक हे सगळे, टाक सगळे मोजायचे नंतर लास्टला. हा 3 4. इथे किती येतोय? 5. हा चल 5. तो 5 मध्ये अटकला का? 3.
काय लवडा इथं.
काका तो 5 मध्ये अटकला का?
हा मुद्दाम ठेवला का?
हा चल पुढे घे.
आयची टाकतो का एक टाक.
4. ना टाक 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 टाक. हिला 2 2 मध्ये. किती आलं? किती आलं मामा? किती आलं? काय 21 ला?
दुसरं काय नाही.
21 ला काय आहे का? काय तिथं काहीच नाही. 21 21 ला
मग काय
मामाने चुत्या बनवला आम्हाला. बघा
इथे बनवलं मामाने.
काम फिट. चला मामा येतो.
मामा तिथं ऋषी आता निशाणेबाजी करणार आहे. 50 रुपये 10 शॉट.
ए अरे त्यांनी वाकडी काय
नेम चुकला पहिला, दुसरा पण नेम चुकला.
तुझ्या आईला. थांब रे भाई, थांब. दे
ओ लागला नेम वाशा.
मोये मोये हो गया.
आता यो याला तीन शॉट, दोन शॉट कधी आहेत ते मारू. आगे मार बघ किती फोडतो. ए बाईने एक फोडला, एक फोडला. एक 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 एक. चाचा, इसको एक एक्स्ट्रा दो. हा घे, अजून एक टाक, अजून एक टाक. चला, माझ्यासाठी एक एक्स्ट्रा. चला चला, बाईने मस्त फोडले तीनला तीन. तर भेटूया पुढे. तर काय, तर आता आपण मस्त जत्रेला फिरलो आणि आता आपण चाललोय का, आता चाललो आपण रतनबुवाला मॅच बघायला. तर हा मागे मित्र आहे आपला आणि तो गाडीवरच आहे, मग पुढे गेला भेटतो. वाशरूम दाखव. आडवा मोबाईल कर कर. आता घे, आता चालू कर, प्रॉपर घे.
रतन बुवा चषक. चला बघूया आता आपण मॅच जाऊन. फुल गचागच भरला आहे स्टेडियम.
गाड्या गाडी गाड्या बघितली गाड्या.
गाड्या तर एकदम गचागच भरले सध्याला तरी.
आपण डायरेक्ट पुढे सोडू गाडी.
फुल हुडमध्ये पब्लिक आहे सगळी इथं वाटतं आता मला तरी. ग्रामीण रतन बुवा चषक.
अरे उजेडामध्ये लावून टाकू आपण.
चला बघू, आतनं एंट्री मारू आता पद्धतशीर. चला.
बस, बंद कर.
चित्रपटात त्यांची नुकतीच भूमिका तुम्ही पाहिली, रायते माळगे. Do और डाई वाला मुकाबला, दो दिग्गज टीमें एक दूसरे के सामने मिल रहे। अंपायर इशारा करते हुए, it's a free. कड़क मुकाबला बीच मैदान में। टेनिस क्रिकेट विश्व का वर्ल्ड कप आप देख रहे हैं। फ्री की गेंद सामने, फाइटर जेट उड़ान।